लाडकी बहीण योजना सन्माननीय अजितदादांनी जाहीर केलेली आहे. त्यामुळे सगळ्या नेत्यांना आता बहिणीबद्दल प्रेम व्यक्त करण्याची फार मोठी संधी आहे. सगळ्या नेत्यांना माझं माझ्या बहिणीवर किती प्रेम आहे आणि मी बहिणीसाठी किती त्याग करू शकतो हे दाखवण्याची एक मोठी संधी या निमित्तानं निर्माण झाली आहे. मला वाटतं नामदार धनंजयजी मुंडेसुद्धा आपल्या बहिणींवर प्रचंड प्रेम करतात आणि त्या प्रेमापोटी आणि त्यागापोटी ते प्रीतमताईंसाठी जागा सहज सोडून देतील. मग नंतर बघू आपण आव्हानाचं काय ते.
6 मतदारसंघातली काय परिस्थिती असणार आहे विधानसभेची?
तुमचं होम पिचचा आढावा घेताय तुम्ही आज.
<laughs> मी होम पिचचा जरी आढावा घेत असले तरी बीडच्या जागेवर आम्ही अजिबात आमचा दावा केलेला नाही.
पण ते तुम्ही क्लिअर करा, ते प्रीतमताईचं जागा सोडता हे आधी सांगितलं तुम्ही, ते कसं?
नाही, मी असं म्हटलं की जर सन्माननीय अजितदादांनी लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे तर या निमित्ताने राजकारणातल्या सगळ्याच भावांना आपल्या बहिणीबद्दल प्रेम व्यक्त करण्याची फार मोठी संधी आहे. म्हणजे अजितदादांनी जरी ती संधी गमावली असली बारामतीमध्ये की त्यांनी चुकून उमेदवार उभा केला होता, नंतर ते म्हणाले की माझं चुकलं, मी असं करायला नाही पाहिजे होतं, पण चूक सुधारायला संधी आहे. त्यामुळे जर प्रेम खरंच व्यक्त करायचे आणि त्याग करण्याची ही एवढी मोठी संधी आहे तर मला वाटते नामदार धनंजयजी मुंडे सुद्धा ती संधी घेतील आणि ती संधी घेऊन ते प्रीतमताईंना उभं करतील. आता प्रीतमताईंना उभं केल्यानंतरचं आव्हान काय, तर परळीची जागा ही जागा आम्ही मागितलेली नाही, ती जागा राष्ट्रवादीच्या कोट्यातली जागा आहे. त्यामुळे त्या जागेवर उमेदवारी कोणाला मिळेल या संबंधाने शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे प्रवक्ते किंवा त्या पक्षाचे नेते फार अधिकृतपणे आपली भूमिका मांडू शकतील.
पण मागच्या 10 वर्षामध्ये जे मुंडे बहीण भाऊ एकमेकाच्या विरोधात होते, सध्याचं राजकारणाकडे तुम्ही कसं पाहता? मुंडे शिवाय कोण?
अहो मी तेच म्हटलं, आता लाडकी बहीण योजना झाली की आता कशाला काय विचार करायचा आहे. आता लाडक्या बहिणीसाठी ते सोडतील, आपण वाट तरी बघूया ना, आपण एक संधी देऊया ना त्यांना. दादांना जी संधी मिळाली नाही ती भाऊंना मिळणार आहे आणि धनुभाऊ कदाचित ती संधी देतील. एकूण राजकारणाकडे कसं बघताय असं जेव्हा तुम्ही म्हणता ना तेव्हा मला असं वाटतं बदलापूरची घटना असेल, माजलगावची घटना असेल, उदगीरची असेल किंवा काल झालेली वाडिया कॉलेजची पुण्यातली घटना असेल किंवा बीडमध्ये एका बहिणीसोबत दुष्कर्म होताना दुसऱ्या बहिणीला उभं करून तिला बघायला लावण्याची अगतिकता असेल, या सगळ्या जर घटना बघितल्या तर या राज्याला आता बहीण लाडकी असण्यापेक्षा बहीण सुरक्षित ठेवणे ही फार मोठी जबाबदारी गृहमंत्र्यावर आहे. त्यामुळे आम्ही सत्तेत आल्यानंतर आमच्या बहिणी सगळ्या लाडक्याच आहेत. लाडकी बहीण आहे म्हणून तर उद्धव साहेबांनी इतकं फ्री हँड दिलंय आणि राज्यभर काम करते. सो लाडक्या बहिणींच्यासाठी सुरक्षित योजना आणणं हे आमच्या सरकारचं मोठं ध्येय असेल.
Thank you.